पुण्यामधनं पुण्यातल्या जैन समाजाच्या बोर्डिंगच्या जागेवरून राजकारण पेटलंय. या जागेवरून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष Raju shetti यांनी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर आरोप केला होता. त्यानंतर ABP माझाने रियालिटी चेक केलाय. यामध्ये मुरलीधर मोहोळ संबंधित बिल्डरसोबतच्या भागीदारीतून काही वर्षांपूर्वीच बाहेर पडल्याचं समोर आलंय. जैन समाजाची जागा Vishal gokhale या व्यावसायिकाला देण्याचा निर्णय झालाय. ज्या Vishal gokhale यांच्यासोबत मोहोळ यांचे आता कोणतेच व्यावसायिक संबंध नसल्याचं कागदपत्रातून स्पष्ट झालं. मॉडेल कॉलनी परिसरात जैन बोर्डिंग हाऊसच्या जागेची विश्वस्तांनी बेकायदेशीरपणे विक्री केल्याचा आरोप जैन समाजाने केला. यामध्ये मुरलीधर मोहोळ आणि दोन बिल्डरांनी मिळून ही जमीन हडपल्याचा आरोप Raju शेट्टींनी केलाय. जैन समाजाने या प्रकरणी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चाही काढलाय.
बिल्डराच्या घशामध्ये ही जागा घालू नका, एवढंच आमचं म्हणणं आहे. गोखले डेव्हलपरमध्ये या पुण्याचे खासदार मुरली मोहोळ यांची भागीदारी आहे, हे त्यांनीच निवडणुकीच्या विवरणपत्रामध्ये दिलेलं आहे. आता जरी ते म्हणत असतील मी त्यात नाही, नाही मला माहित आहे, परंतु तुम्हीच आहात, तुमचे नातेवाईक आहेत. केवळ बिल्डर त्या व्यवसायामध्ये भागीदारी असल्यामुळे मंत्री होता येत नाही, म्हणून तांत्रिकदृष्ट्या बाजूला झाला हेही मला माहिती आहे.